हॅलो, नमस्कार. बघा गंमत कशी आहे आमची. आमच्या बहिणीच्या इथली मांजरं बघा कशी काढते ती, खात कशी कंस खाते ती, किती हावरे आहे ती बघा. तेव्हा कसं ही तर सिंबा कसा खातोय बघितलं.
भाजलेली खात नाही ती.
भाजलेली खात नाही ती, कच्ची कवळी कवळी आहे ती. हो का?
मेनू खा. स्वीटी आहे का? स्वीटी, ए स्वीटी या. अगं, दोन बॅलरच्या मध्ये झोपली ग माझी स्वीटी वर. हाय, राहू दे.
बघितलं कशी खाते ती, किती आवडत आहे.
शिंबा अजून देऊ, अजून देऊ शिंबा, अजून देऊ. हो धर धर, हो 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 घेता, हो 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 घे घे.
पुढे घे की इकडं, पुढे घे की, पुढे घे की इकडं, पुढे घे की इकडं.
ये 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 बाळा, ये ये बाळा इकडे ये. चल हा धर धर धर. टोन्या इकडे तू, तू टोन्या
टोण्यांमध्येच मा साधवलं.
<laughs> तोंडातले घेऊन जाते ते ग कंस, ते म- मटणाचं हाड घेऊन गेल्यासारखं.
हं. हं. कसलं भारी बघितलं.
सिंबा ये इकडं.
हं.
मिनू मिनू तू शेजवानी खाते गो माझी मिनू, कसं वचक वचक खात नाही.
होय अगं.
हां खा बरं खा, तुझं तो खा, तुला कसं खायचं तसं.
टोक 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 टोक.
हम्म ओळीनं खाती.
खाली पडलेलं सुद्धा खाती.
हम्म खा मिनू खा. कालिंदी कुठं आहे ग?
बघितली का कशी खाती? तिथंच होती आत, बघ तिला पण आण.
तिला आणते की तुला ह्यांचं होतंय खायचं ती राहते.
तू कुठे चाललाय घेऊन घेऊन घरात आत वडत वडत? चल इकडे या सिम्बा, ये इकडे चल. हो हो किती काय अजून, चल या सिंबू, या इकडं सिम्बा.
बघ कालिंदी कंस खायला ते बघ, हाय का तुला? हा आवडलं आवडलं, खा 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 खा. ते कालिंदीला टाक इकडं आणि टाकते. हो किती आहे कालिंदी? ए कालू हो किती धर. हा खा. माझी स्वीटी पण आली का? थांब बाय तुला देते.
स्वीटी खाते का स्वीटी?
थांब थांब थांब. स्वीटी खाते पण असलं नाही खात स्वीटी. ये इकडं.
बघितलं ही कशी कंस खाते ती. ही कुठल्या मुलकातली आहे ती कुणास ठाऊक. <laughs> पहिल्यांदा मी बघते मांजरं कंस खायला लागली ती.
ए स्वीटी धर ये. ये धर तुला कणीस, चल. अग तुला एक, अग तुला.
सिम्बा कुठे चाललाय वडत वडत? बघितलंय मांजराचं ह्यांचं घर म्हणजे नुसते मांजरच आहे ती. एक दोन तीन, ही एक तीन, दोन अन सहा झाली, सहा झाली.
चार पाच झाली स्वीटी, सहा आहे तिकडं. कोण्या?
सिम्बा लय आवडीने खातो, सिम्बा लय खातोय.
हा सगळीच खायली. चुंगू ए चुंगू बाय नीट खा गो बाय. हा हं हं खा खा.
बोलती का?
हा हं खा. झोपली होती ना तू, आणलं म्हणून बरं झालं का ना तुला?
मला किती काम आहे बघा आता.
लगेच उचललं हातात.
<laughs> घे, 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 काढ व्हिडिओ, काढ. बघा धरू सुद्धा देत नाही ती.
चावायचं नाही ना.
नाही जाऊ पुढं धर. शिवी देते का?
<laughs> तो आला तुला.
अंदर धर तुझं तुझं. सोड सोड कणीस, सोड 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 मिनू, सोड सोड. हाडी फिटी आहे का अशी धरायला लागली? हाडी आहे का? शिंबा आगावपणा करायचा नाही. दुसरं कणीस घ्यायला आला का तो? माझ्या शेवटीच कणीस आहे ती. दि ग, काय दि ग, धर धर ये धर धर. हे शिंबा ही लय ही लय आगाव आहे. दे दे मला, दे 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 दे. आई ग, नक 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 लागते गो, नक घुसवते ती. सोड सोड ही, सोड सोड. सोडतो का नाही? सोडतो का नाही? <laughs> माझा हात काढतोय तो. सोड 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 शिंबा. धर धर आणि सोड. दे र दे र दे र आणि धर धर.
पुढे घे, पुढे घे, पुढे.
अरे मारू
<laughs>
कालिंदी मारते काय तिला? हा ग, तिचंच घेऊन हा ग. आगाव धर ही तुला. चिंगू माझी गरीब आहे की. चिंगू चिंगी माझी.
हि हिनं इकडं तोंड केलं बघितलं का? हिचं घ्यायला लागली म्हणून.
हा घेऊ का मी? घेऊ का तुझं? घेऊ का? बर खा, बर खा, खा खा खा. टोन्या धर धर टोन्या.
तीच तेवढी करते तिची.
तो आमचा नाही पण खा. आमचा नाही बरं का. ही टोनी म्हणून नाव ठेवलंय पोराने. टोनी आहे, दिसतोय का ना गुंडासारखा? हा बघा टोनी. आणि खा
सगळी खाते ती ग, सगळी खाते ती.
टोनी. राहिला की इथं तुझं अजून थोडं. हम्म
शिंबाले परवा वा वा.
शिंबानं ती खाल्लं, ती खाल्लं, हिथं आलाय आता खायला. ह्याचं अर्ध खाल्लं, ही ती पूर्ण खाल्लं.
मग आता हे बघितलं कशी खाते ती.
हे थांबा, ही घेऊ देते का बघू. घेऊ दे का तू? घेऊ दे. अरे गरीब म्हणले की तुला मी. गरीब आहे ना तू? हो, कसलं डोळं फाडते मला.
सोड ग, सोड ग, सोड सोड सोड
<laughs> बर खा गो बाय माझी लाडू.
सोड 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 ग.
खा खा खा.
हिज घे, हिज घे, ही लय आगाव आहे.
हा हे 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 आण. शिव्या दिली का मला? शिव्या देते का? हा आण आण.
ह्याचं शिंबा घेऊ देते का?
थांबा, शिंबा घेऊ देतो. शिंबा घे दे र, शिंबा दे र, शिंबा दे र, दे र शिंबा.
शिंबा चा गुरकत नाही पण घेऊ देत नाही.
अरे हातात दे दे र. हा धर.
ती बघ बरं घेऊ देते का? ती लोकाच आहे, लोकाच आहे म्हणून घेऊ देते.
हे टोन्या इकडं. हं हे गरीब आहे <laughs> ते म्हणत असल.
<laughs> ती ती बघ बरं, काळी काळी बकड बघ.
कालिंदी दे ग कालिंदू. तो तिथं उचलूनच हातात घेतलं.
<laughs>
<laughs> तुमचाही पडल्याला सगळं खावा नाही तर झाडून घ्या. हा आगाव कुठल्यानं तुम्ही सगळं आवरायचं सगळं खाते ते.
ती परत वेचून खातेली अजून.
हे सगळा राडा झालेला काढायचा नाही तर मार देते तुम्हाला एका एकाला.
शिंबाने एक दुसरा संपवत आणला, एक दुसरं संपवत आणलं शिंबानं.
हा मग शिंबासाठी तर ह्यांनी कंस आणते तर लय. शिंबाला लय आवडते ती. किती आरी पडून खातोय नुसता. खा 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 खा. मटणापेक्षा कंस खायला लागली ती.
आता जगलं
मिनू दे गो मिनू मला कणीस, मिनू मला दे ग, मिनू मला दे ग, दे ग मिनू. संपलंय म्हणून का? हं धर. संपलंय म्हणत असेल आता.
झाडामुळं गाडी सगळ्या इथं ठेवते.
काय झालं? केसर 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 गेलं काय शिंबूच्या तोंडात? हम्म नाही धर धर तुझं इकडून राहिलं. हम्म खा आणि बास करा आता एवढ्या वेळेस एवढंच, नाहीतर उलटी करचाल घरात.
वाळले ती पण आतून ओली येते ना.
हम्म हम्म बोल की.
सात मिनिटाच बस का
तर बघा ही आमची मांजर कशी आहे ती.
बाई. मी तुझी मांजर एक मी सिंबाला घेऊन जात असते.
<laughs>
<laughs> सिंबा मला लय आवडलाय, लय भारी, नुसता मऊ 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 दुधासारखा पांढरा आहे आणि कान तेवढं आणि तोंड वेगळं, शेपूट वेगळं आहे. तो आता ही गेली हिच्या कडलं खायला,
खालचं वेचून खावा सगळं आवरा आता. मम्मीला त्रास द्यायचा नाही. आता मीच तुमची मम्मी आहे तर काय आता. शिंबा हुडक आता सगळ्याकडलं. आता कुठाचं राहिलं कुणाचं काय, खाली पडलेलं वेचून घे शिंबा. हां खाती सगळं. नाही आवडत तुला? तू लय आगाव आहे रे शिंबा सगळ्यापेक्षा. हम्म हां घ्या. हां बस करा. चला ज्याचं ज्याचं झालं त्याने जावं आपल्या आपल्या जाग्याला आता.
ते गेलं,
हां जा. हां चाललंय, जाऊ ते पाणी प्यायला चाललंय.
त्याचं पोट भरलं गेलं ते.
हम्म बस ती लय गरीब आहे. गरीब म्हणलं तर घेऊ देत होतं का?
ही सुद्धा
हम्म <laughs> हां
आठ.
बस.